नेवासा तालुका वकील संघाच्या अध्यक्षपदी जेऊर हैबती येथील ॲडव्होकेट अजय रिंधे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. नेवासा तालुका वकील संघाची 6 महिन्यापूर्वी सुरुचीची निवडणूक पार पडली होती. या निवडणुकीत कुकाणा येथील ॲडव्होकेट गणेश निकम यांना तसेच ॲडव्होकेट अजय रिंधे यांना समसमान मते पडली. त्यावेळी दोघांच्याही सहमतीने 6-6 महिने अध्यक्षपद भूषवण्याचे ठरले होते. त्यानुसार निकम यांना 6 महिने पूर्ण होताच त्यांनी आपल्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता. यामुळे पुन्हा अध्यक्ष निवडीसाठी वकील संघाची सभा बोलवण्यात आली होती. या सभेत ॲडव्होकेट अजय रिंधे यांची सर्वानुमते अध्यक्षपदी निवड करण्यात आली. निवड होताच जिल्हा व अतिसत्र न्यायाधीश HR Waghmare, RR Hastekar, वरिष्ठ स्तर दिवाणी न्यायाधीश SN Bhosale, VN More यांनी नूतन अध्यक्ष रिंधे यांचा सन्मान केला. यावेळी विजय यादव, नितीन मते, कृष्णा मोटे, नाना मोटे, सुखदेव थोरे, मोहनराव कुटे, कैलास कापसे, कैलास व्यवहारे, जानकीराम डवले, प्रकाश भागवत, खलील पठाण, वैभव वाघचौरे, सुनील आल्हाट, संदीप शिंदे, बाळासाहेब कराळे, दादा पाटील जाधव, प्रशांत माकोणे, संभाजी काळे, भारतभूषण मौर्य, कृष्णा फोपसे, जाधव अण्णासाहेब, दत्तात्रय काळे, पोपट नाईक, रमेश पाठे, संजय शिंदे, अर्थेश राऊत, सोमनाथ वाघचौरे, मोहसिन पठाण, जईद शेख आदी वकील बांधव उपस्थित होते.
यानंतर आपण एक रिफ्रेशमेंटचा प्रोग्राम ठेवलाय. या
राजकारणात संधी एकदाच येते, पण ती जिंकण्याची तयारी रोज करावी लागते. विकास कामं, लोकसेवा, तुमचा विचार हे सगळं मतदारांच्या मनात पोहोचवणं ही खरी लढाई आहे. आजचं राजकारण बदललंय. आता जिंकतो तो जो दिसतो आणि मनात घर करतो. त्यासाठी गरज आहे निवडणुकीचं अचूक विश्लेषण, सूक्ष्म नियोजन आणि लक्षवेधी प्रचार. याचसाठी राजकीय क्षेत्रात प्रदीर्घ अनुभव असलेले 99 ॲडव्हर्टिजमेंट तुमच्यासाठी घेऊन आलेत क्रिएटिव्ह आणि प्रभावी डिजिटल प्रचार, टार्गेटेड सोशल मीडिया मोहीम, प्रोफेशनल ग्राफिक्स, व्हिडिओज आणि मोशन कंटेंट, मतदारांच्या मनात पोहोचवणारं कंटेंट रायटिंग, प्रिंट, ग्राउंड प्रमोशनची संपूर्ण सोय. या निवडणुकीत फक्त स्पर्धा नाही, तर तुमची ओळख, तुमचा प्रभाव आणि तुमचं नेतृत्व सिद्ध करण्याची वेळ आहे. 99 ॲडव्हर्टिजमेंट, तुमच्या विजयी मोहिमेचा खरा भागीदार. आजच आमच्याशी संपर्क साधा.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.